विद्यार्थी, आपण ॲज युजल आपलं ठरलेलं होतं, काल जी काही जाहिरात प्रसिद्ध झालेली विद्यार्थ्यांनो, परभणी कोऑपरेटिव्ह बँकेची I B P S परीक्षा घेणार आहे. तर पूर्ण तुम्हाला जाहिरात आणि त्याचा जो काही सखोल माहिती आहे पी डी एफच्या माध्यमातून आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन व्हायचं आहे. तुम्हाला परिपूर्ण माहिती निश्चितच शेअर करत. तर आता आपण पी डी एफकडे जाऊया. पी डी एफमध्ये काय काय दिलेलं आहे, तुमचे जे काही डाऊट्स आहे ते पण आपण सॉल्व्ह करायला सुरुवात करूया. एकच मिनटं द्या, माहिती इथं आहे. ही तुमची पी डी एफ आहे, बरोबर. तुमचे जे काही छोटे मोठे डाऊट असतील तर ते पण विचारून घ्या आणि क्लिअर करायला सुरुवात करा, बरोबर. तर बघा, ॲडव्हर्टाइजमेंट जी आलेली आहे, recruitment of middle management, junior management, support staff, बरोबर. तर लिंक वगैरे सगळं पण प्रॉपर होणार आहे. पंचवीस अकरा म्हणजे ऑलरेडी ॲक्टिव्ह झालेली आहे, प्रेस नोट त्यांनी दिलेली आहे त्या पद्धतीने. तर वेबसाईट नोट डाऊन करून घ्या, Parbhani D C C district cooperative bank dot com, बरोबर. त्यानंतर महाराष्ट्रातील एक एकशे तीन ब्रांच असणारी ही जी काही ब्रांच आहे विद्यार्थ्यांनो, तर नीट लक्षात घ्या. क्लर्कचे आता त्यांनी ज्या काही अटीतटी सांगितलेल्या आहे त्याच्याबद्दलही आपण निश्चितच काही गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत. बघा, ज्युनियर मॅनेजमेंटमध्ये दोन वॅकन्सी आहे, L L B from recognise university with minimum fifty percent, बरोबर. त्यांना दोन वर्षाचा वर्क एक्सपिरियन्स आवश्यक आहे, बरोबर. त्याच्यानंतर चार्टर्ड अकाउंट मिडल मॅनेजमेंटला दोन वर्षाची आवश्यकता आहे. घाबरण्याची काही आवश्यकता नाही विद्यार्थ्यांनो, खालच्या याच्यासाठी अनुभवाची अट टाकलेली नाहीये, ते नीट लक्षात घ्या. I T officer बँकिंगचा मिडल मॅनेजमेंट ज्याचं B computer science electronics and telecommunication झालेलं आहे किंवा एम सी ए झालेलं आहे फुल टाईम, दोन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, एकवीस ते अडतीस वयाची अट टाकलेली आहे. I T officer त्याच्यामध्ये ज्युनियर मॅनेजमेंटचं म्हटलेलं आहे, तर बी कम्प्युटर, बी टेक, त्यानंतर Electronics and telecommunication full time complete केलेलं असावं. एक्सपिरियन्सची अट नाही आहे. एकवीस ते अडोतीस ही अट टाकलेली आहे. तर सहा जागा देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर क्लर्क पदाच्या एकशे एकोणतीस जागा आहे विद्यार्थ्यांनो. आता इथं त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, graduate from any recognise university with fifty percent candidate having degree. Clerk काय म्हटलंय बघा आणि तुम्हाला सपोर्ट स्टाफमध्ये म्हटलेलं आहे, having degree in computer science or any engineering branch with minimum fifty percent will be preferred. आलं लक्षात? आणि स्टेनोग्राफरची एक जागा आहे विद्यार्थ्यांनो. म्हणजे इथं तुम्हाला नीट लक्षात घ्या, क्लर्क पदासाठी हा आरिफ, मी पुढे काय जे सांगतोय बघा, B C A B S C किंवा इंजिनिअरिंग यात प्रिफर केलेलं आहे. कदाचित आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षा होती सपोर्ट स्टाफमध्ये थोडंसं तिथं थोड्याशा काही मर्यादा पडताय, तर निश्चितच एकवीस ते अडोतीसचं तुम्ही म्हणू शकतात. सब स्टाफ जो आहे पाच, दहावी पास पाहिजे, एकवीस ते अडोतीस वय दिलेलं आहे. आणि सब स्टाफ ड्रायव्हर दहावी पास परमनंट ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे, एकवीस ते अडोतीस वय. आलं लक्षात? तर याच्यामध्ये इथं सत्तर टक्के जागा ज्या आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, सत्तर टक्के ज्या ज्या जागा आहे तुमच्या, तर त्या तुमच्या जवळपास परभणी आणि हिंगोली भागातील विद्यार्थ्यांसाठी आहेत या. त्यानंतर तुम्हाला नॉलेज ऑफ मराठी आवश्यकता आहे त्याची. त्यानंतर प्रोबेशनरी पिरियड हा तुमचा चोवीस महिन्याचा आहे, म्हणजे दोन वर्षाचा आहे, बरोबर. आणि फिक्स फिक्स सॅलरी जी आहे ग्रेड वनची पंचवीस हजार आहे. त्यानंतर क्लर्क पदासाठी अठरा हजार आहे. बाकीचा काही जो काही अलाउन्स असेल तर पे स्केल या पद्धतीने ते हळूहळू हळूहळू वाढत जाईल. आलं लक्षात? त्यानंतर तुमचं महत्त्वाचं जे काही आहे ग्रॉस सॅलरी वगैरे, एच आर ए, बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या हळूहळू हळूहळू तुम्हाला वाढ दिलं जाईल त्याच्यामध्ये. Any graduation? Yes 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 Shubham, तुझ्या प्रश्नाचं आणि तुमच्या याचं डाऊट्स क्लिअर होत आहे का? नाही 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 एनी ग्रॅज्युएट कुठे आहे? थांबा, ओके ओके ओके, थांबा थांबा थांबा, सॉरी सॉरी, क्लर्क पदासाठी आहे, सॉरी क्लर्क पदासाठी तुम्हाला एनी ग्रॅज्युएट म्हटलेलं आहे, सॉरी माझं याच्याकडे लक्षच गेलेलं नव्हतं. पण त्यातल्या त्यात जर B C A B S C आणि इंजिनिअरिंग असेल तर ते प्रिफर केले जातील. सॉरी सॉरी, येस, मी तिथं करेक्ट करतो. तर एकशे एकोणतीस पद जे आहे विद्यार्थ्यांनो तुमचे, एकवीस ते अडोतीस वय दिलेलं आहे आणि फॉर्म भरण्याची लिंक सुरुवात झालेली आहे. आलं लक्षात? तर चांगल्या प्रकारे तुम्ही तिथं प्रिपरेशनला गती देऊ शकतात. आलं लक्षात?
आता याच्यामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे, काय काय म्हटलेलं आहे, application of registration, payment fee as usual आपली लिंकवरती जाऊन तुम्ही भरू शकतात. फोटोग्राफ, सिग्नेचर, तो जो काही पद्धत दिलेला आहे त्यानुसार तुम्हाला भरावं लागेल आणि डिक्लेरेशन तुम्हाला तिथल्या तिथं द्यावं लागेल. ते ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन ॲज युजल ते आहे. बाकी पेमेंट पेमेंट जे आहे तुमचं नऊशे चौवेचाळीस रुपये, आठशे प्लस अठरा टक्के G S T. Yes yes आलं लक्षात? तर जी काही पदभरती विद्यार्थ्यांनो ती प्रॉपर पद्धतीने तुमच्यासमोर मी मांडलेली आहे आणि याची ॲड जी आहे ते आपल्या ग्रुपवरती टाकतो. आपल्या ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर मला शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती मला मेसेज करायला विसरू नका. कॉल करू नका, only message. G S by Deepak sir हा तुमचा जो ग्रुप आहे तुम्हाला परिपूर्ण माहिती देतोय. येस शुभम, तू पेपर याच्या संदर्भात विचारतोय का मला पेपर पॅटर्न बद्दल? हा, मी पेपर पॅटर्न बद्दलही तुम्हाला उल्लेख करतो वाटल्यास, डोंट वरी. आपण खाली जाऊयाच. पेपर पॅटर्न कसा राहणार आहे, बाकी प्रोसिजर दिलेली आहे. एकदा तुम्ही त्या याच्यात आले तर क याच्यात माझा नंबर तर आहेच तुमच्याकडं. अशा प्रकारचा पेपर पॅटर्न आहे. बँकिंग याचा आपण ते पण बघूया. क्लर्क पदाचा आणि याचा उल्लेख करून देतो मी तुम्हाला. Junior management clerk, subject knowledge तुम्हाला पन्नास क्वेश्चन शंभर मार्कला आहे, चाळीस मिनिटाचा टाइम त्याला देण्यात आलेला आहे. रिझनिंग पंचवीस क्वेश्चन पन्नास पंचवीस मार्कला असणार आहे. इंग्लिश नॉलेज तुम्हाला पंचवीस क्वेश्चन पन पंचवीस याला राहणार आहे. General awareness with special reference of banking आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे तुम्हाला दीडशे क्वेश्चन दोनशे मार्कला आणि इंग्लिशमध्ये असणार आहे. सब्जेक्ट नॉलेज तुमच्या त्या विषयाचं असणार आहे त्या अनुषंगाने आणि ॲज युजल बाकीच्या एल एल बी आणि बाकीचे जे काही पद आहे तर ते तुम्हाला तिथं उल्लेख करण्यात आलेले आहेत. आलं लक्षात? तर याच्या संदर्भात तुम्हाला काही गायडन्स लागलं तर तेही मी देणार आहे. तर मला नंबर मी तुम्हाला परत एकदा सांगतो, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्नवरती फक्त मेसेज पुटअप करून ठेवा. माझ्याकडे काही नोट्स असतील तर त्याही देण्याचा प्रयत्न करेल. आलं लक्षात? तर योग्य पद्धतीने आपण एक एक विषय मार्गी लावूया आणि टेलिग्रामवरती ही ॲड मी शेअर करून देतो. काही अडचण आली तर मला मेसेज करायला मात्र विसरू नका. ठीक आहे. तर ही पूर्ण जाहिरात तुमच्यासमोर मांडलेली आहे. इलिजिबल कॅन्डिडेट असतील त्यांनी फॉर्म भरून द्या. यावर्षी मात्र स्वप्न तुमचं पूर्ण करा. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र विद्यार्थ्यांनो.